राणे कोकण टुरिझम राणे कोकण पर्यटन कार बुकिंग रूम बुकिंग वॉटर स्पोर्ट साईट सिंग, हॉलिडे पॅकेज अवेलेबल मितेश राणे दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस शिमगा आम्हाला श्या काय देऊन जातो त्यापेक्षा आम्हाला सगळ्यांना मानसिक समज आली ज्या गावात मला मोठा झाला ज्या गावाने मला माझ्या राजकारणाच्या सुरुवातीला आशीर्वाद झाला त्याच गावाचा शिमगा मी माझ्या बघण्यात तर मी चुकवला असं कधी झालं नाही म्हणून मला असं वाटतं की या शिमगाला आल्यानंतर प्रत्येक कोकणी माणसाला ऊर्जा मिळते ज्या क्षेत्रामध्ये कोकणी माणूस काम करतोय मग राजकारण असेल नोकरी असेल धंदे असेल त्या देवाच्या आशीर्वादाना मला ऊर्जा मिळत असेल आणि म्हणूनच सगळे मुंबईकर पुणेकर हे चाकडमाने म्हणून तिथं आहे శృంగ్యా గణపతిలో కొడు న सगळ्यांना सुखी ठेवणे सगळ्यांना चांगली बुद्धी देईल वर्षाभरा वर्षाच्या भानगडे जे असतात मला नाही असं वाटत काही ठिकाणी हे शिमगे बंद आहेत आता आमच्या गावाची जर परंपरा आपण बघितली शिंगा आमच्या कोतांच्या नेतृत्वाखाली चालतो आमच्या मानकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या नेतृत्वाखाली चालतो आणि मी किती जरी मोठा अस म्हणजे आज राज्याचे उद्योगमंत्री तरी हे ग्रामस्थ म्हणून गावकरी म्हणजे शिंग्यामध्ये मी सामील होतो काही ठिकाणी गावकरी पटत नाही अशा ठिकाणी दोन शिंदे झालेले आहेत शिंगे बंद होऊन एकशे चव्वेचाळीस कलम लागलेला आहे आणि म्हणून मला आनंद आहे की माझा शिंगा बघायला आज पुण्यातले माझे आमदार सरकार इथं आले त्याच्यामुळे कोकणामध्ये जो शिंगा होतो तो आदर्श होतो आमदार साहेबांनी शिक्कामोर्तब केलं साहेब मंत्री असून सुद्धा सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन ढोल वाजवलेले आहेत सर्व म्हणजे हा एक वैशिष्ट्यपूर्ण कोकणात मानलं पाहिजे तुमचं पण हे सर्वसामान्य माणसामध्ये कोकणात राहिलो तरच मंत्री होत ही जाणीव मला आहे ज्या लोकांनी मला आशीर्वाद दिले ज्या लोकांमध्ये मी खेळलो वाढलो त्या सणामध्ये जर मी सामील झालो नाही आणि मी कोणतरी मोठा आहे उद्योग आहे अशा आविर्भावात राहिलो तर भविष्यामध्ये राजकारणात मी छोटा होऊ शकतो याचा देखील मला कल्पना आहे त्यामुळे ग्रामस्थांचा आशीर्वाद हा असला पाहिजे ज्या गावात आम्ही राजकारण करतो ते गाव देखील आपल्यासोबत असलं पाहिजे म्हणूनच या शिमल्यामध्ये मी सामील होतो आज लक्ष्मी पल्लीनाथाच्या या शिमल्यामध्ये मी सामील झालो जे आमचं ग्रामदैवत आहे आणि तिथे एक आनंद मिळतो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला फॉलो करा